परेश रावल म्हणाले की नाटकांवरील जीएसटीचा प्रश्न बरेच दिवस सुटत नव्हता. आपण या प्रश्नाबाबत शरद पवार यांना विनंती केली आणि अवघ्या दहा सेकंदात शरद पवारांनी प्रश्न सोडवला. हा प्रश्न सोडवण्यासाठी शरद पवार आणि आम्ही तत्कालीन अर्थमंत्री अरुण जेटली यांची भेट घेतली होती. पवारांचा शब्द जेटलींना टाळता आला नाही आणि आज देशातील नाट्यसृष्टी शरद पवार यांच्या एका शब्दामुळे जीएसटीतून मुक्त आहे, असं परेश रावल यांनी मुलाखतीत सांगितलं. या किस्स्याबाबत सांगताना परेश रावल पुढे म्हणतात की मी मुद्दाम शरद पवार यांना एक प्रश्न विचारला की पवार साहेब, ही तर तुमची वोट बँक नाही, तरीही तुम्ही प्रश्न सोडवला. यावर शरद पवार म्हणाले की हे मी कला आणि संस्कृतीसाठी केलंय, ही मराठी लोक आहेत, अशा शब्दात परेश रावल यांनी शरद पवार आणि सुप्रिया सुळेंचं कौतुक केलं. सध्या परेश रावल यांच्या लल्लनटॉप वरील या मुलाखतीचा भाग सोशल मीडियावर बराच व्हायरल होतोय.